श्री स्वामी समर्थ. तर बघा, 8 ऑगस्ट गुरुवारी या दिवशी आहे नागपंचमी. या दिवशी प्रत्येक स्त्रियांनी आपल्या भावासाठी उपवास ठेवला पाहिजे. त्याचबरोबर बघा, या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या भावाच्या रक्षणासाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी नागदेवतेकडे प्रार्थना करून भावाच्या दीर्घायुष्याची आणि त्याच्या कल्याणासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर बघा, या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. त्याचबरोबर नागाच्या वारुळाची देखील पूजा केली जाते आणि नागदेवतेकडे आपल्या भावाच्या संरक्षणासाठी आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. तर बघा, हा भावाचा उपवास आपल्या भावाच्या कल्याणासाठी आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी केला जातो. त्याचबरोबर बघा, नागपंचमीची ही पूजा आपल्या घरी देखील आपण करू शकता. एका पाटावर आपल्याला नागाचे चित्र काढायचे आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू अक्षता वाहून त्याची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ज्वारीच्या लाह्या आणि दूध आणि फळे यांचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.